कधी मुंबईत, कधी आष्टीत तर कधी बीडमध्ये दररोज मीडियाला मसाला देणाऱ्या सुरेश धसांनी त्यांचे कट्टर शत्रू बनलेल्या धनंजय मुंडेंची भेट घेतल्याची बातमी शुक्रवारी समोर आली असली तरी यातली पहिली घडामोड घडली ती वीस दिवसांपूर्वी. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या भेटीचा गौप्यस्फोट चंद्रशेखर बावनकुळे यांनी केल्यानंतर या भेटीत काय घडलं असावा याचा थेट अंदाजही आला आणि त्यामुळेच मनोज जरांगेंपासून ते मराठा समाजातल्या सामान्य माणसापर्यंत प्रत्येकाने सुरेश धसांवर तीव्र नाराजी व्यक्त केली. पण वीस दिवसांपूर्वी घडलेली ही पहिलीच भेट नव्हती, तर त्यानंतरही काही भेटी घडल्या. या भेटी होत असतानाही आपण धनंजय मुंडेंच्या विरोधात लढतोय हे सुरेश धस सातत्याने दाखवत राहिले, मीडियाला दररोज नवा मसाला देत राहिले. पण पडद्यामागे घडलेल्या तीन भेटी आणि त्याने बदलून गेलेलं वातावरण याची स्टोरी तुम्हाला मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. खरं तर धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या मैत्रीची स्टोरी जुनी आहे. सरपंच हत्या प्रकरणात आक्रमक झालेले सुरेश धस हे न्यायासाठी लढतायत आणि यात त्यांचे कोणतेही राजकीय हेतू नाहीयेत हे जर कालपर्यंत कुणी बोललं असतं तर त्याला कदाचित कुणीही गांभीर्याने घेतलं नसतं. मात्र सुरेश धसांनी धनंजय मुंडेंची घेरेबंदी सुरू केली होती ती नागपूर अधिवेशनात, जिथे मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि पंकजा मुंडेंशी वैर पत्करूनही धसांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं. अशातच धनंजय मुंडेंचे सहकारी वाल्मिक कराडांचं बीडच्या सरपंच प्रकरणात नाव आलं आणि सुरेश धस मैदानात उतरले. याच वाल्मिक कराड यांनी विधानसभा निवडणुकीत सुरेश धस यांच्यासाठी सगळ्या प्रकारची मदत केली होती असं खुद्द धसांचे आष्टीतले कार्यकर्तेही सांगतात. मात्र असं असतानाही धनंजय मुंडेंवर ते एवढे का तुटून पडलेत याविषयी सर्वांना आश्चर्य वाटायला लागलं. सुरेश धस दररोज धनंजय मुंडेंवर टीका करत असताना भाजप त्यांना आवरत का नाहीये असा प्रश्न उपस्थित व्हायचा. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीनंतर धनंजय मुंडेंनी जेव्हा गोपीनाथ मुंडेंची साथ सोडली तेव्हा धनंजय मुंडेंना अजितदादांपर्यंत पोहोचवणारे आणि राष्ट्रवादीत सन्मानाने प्रवेश देणारे सुरेश धसच होते. त्यामुळे दोघांच्या मैत्रीचे किस्सेही जुने आहेत. दोन हजार चौदाला हेच धनंजय मुंडे विरोधी पक्षनेते झाल्यामुळे नाराज असलेल्या सुरेश धस यांनी त्यांच्यापासून दूर राहणं पसंत केलं आणि वेळोवेळी आरोपही केले. दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतरही तेच झालं. ज्या पंकजा मुंडेंवर आरोप केले त्यांच्यासहित धनंजय मुंडे मंत्री झाले आणि बीड जिल्ह्यात धसांना पुन्हा एकदा फक्त पाच टर्मचे आमदार एवढीच ओळख उरली. एका संवेदनशील प्रकरणात धसांनी भूमिका घेतल्यामुळे त्यांच्यावर टीका करणंही जड जाऊ लागलं. मात्र धनंजय मुंडेंच्या भेटीची बातमी जेव्हा समोर आली तेव्हा सुरेश धस यांचा लढा हा फक्त स्वतःच्या राजकीय हितासाठी होता का असाही प्रश्न उपस्थित झाला. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या वादात मध्यस्थी करणार असल्याचं बावनकुळेंनी पंधरा ते वीस दिवसांपूर्वी अमरावतीत बोलताना जाहीर केलं होतं. त्यामुळे पक्षीय स्तरावर कसे प्रयत्न सुरू आहेत त्याचा एक व्हिडिओ सुद्धा तुम्हाला स्टोरी डॉट कॉम वर मिळेल. हा व्हिडिओ त्या काळातला आहे जेव्हा सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या मनोमिलनासाठी प्रयत्न सुरू होते. बावनकुळेंनी मनोमिलन जाहीर केल्यानंतर जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात पहिली भेट ठरली.
ही भेट बावनकुळे यांच्या बंगल्यावर झाली. या भेटीबद्दल बोलताना सुरेश धस यांनी स्पष्टीकरण असं दिलंय की मी माझ्या कामासाठी गेलो होतो आणि कदाचित धनंजय मुंडे हे त्यांच्या वैयक्तिक कामासाठी तिथे आले असावेत. ही भेट काय पूर्वनियोजित नव्हती. बावनकुळेंनी मिटतंय का तुमचं असं तिथे विचारलं आणि आमचं मिटू शकत नाही हे मी बावनकुळेंना सांगितलं, हे सुरेश धस यांचं म्हणणं आहे. मात्र या मागची स्टोरी वेगळी आहे. दोघात मध्यस्थी करणार हे बावनकुळेंनी आधीच जाहीर केलं होतं. त्याप्रमाणे प्रदेशाध्यक्ष या नात्याने बावनकुळेंनी त्यांच्या पक्षाचे आमदार असलेले सुरेश धस यांना बोलवून घेतलं आणि त्याचवेळी धनंजय मुंडे यांनाही भेटण्यासाठी बोलावलं. सुरेश धस जे काही आरोप करतात त्यामुळे जिल्ह्यातली परिस्थिती कशी बिघडतीये याची माहिती धनंजय मुंडे यांच्याकडून बावनकुळेंच्या कानावर वेळोवेळी पोहोचवण्यात आली होती. बावनकुळे हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि पक्ष संघटन, निवडणुका या त्यांच्या डोळ्यासमोर असणं स्वाभाविक आहे. तीन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत आणि जर हे दोन नेते एकमेकांच्या विरोधात असंच बोलत राहिले तर बीडमध्ये महायुतीचा सुपडा साफ होईल हे बावनकुळेंना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी या दोघांची भेट जुळवून आणली. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांनी बावनकुळेंच्या बंगल्यावर रात्री उशिरापर्यंत साडेचार तासांपेक्षाही जास्त वेळ गप्पा मारल्या. सुरेश धस धनंजय मुंडेंवर दररोज प्रचंड जहरी टीका करत असले तरी या साडेचार तासांच्या गप्पा अत्यंत खिळीमिळीत झाल्या आणि पुढची दिशाही यातच ठरली. बावनकुळेंची मध्यस्थी यशस्वी झाली. सुरेश धसांनी आपली तरवार म्यानकेल्यात जमा होती. या भेटीची गुप्त माहिती सर्वात आधी दमानिया यांना समजली आणि त्यामुळेच त्यांनी तीन दिवसांपूर्वीच बावनकुळेंच्या बंगल्यावर काय झालं याची माहिती धसांनी द्यावी असं आव्हान दिलं होतं. पण त्या भेटीत धनंजय मुंडेही होते याबाबत दमानियांनाही कल्पना नव्हती. बावनकुळेंच्या बंगल्यावर झालेल्या बैठकीनंतर सुरेश धस मतदारसंघात निघून गेले. तिथे त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या भव्य स्वागताचा आणि शासकीय योजनेच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आठवडाभर धस त्यात व्यस्त होते आणि या कार्यक्रमातच त्यांनी फडणवीसांचं प्रचंड कौतुक केलं. पंकजा मुंडेंसोबतही जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. पाच फेब्रुवारीला झालेल्या या कार्यक्रमानंतर सुरेश धस जेव्हा कॅबिनेट बैठकीपूर्वी मुंबईत आले तेव्हा त्यांनी जानेवारीच्या शेवटी जी भेट झाली होती त्याचा पुढचा टप्पा पार केला. धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर जाऊन तीन दिवसांपूर्वी सुरेश धस यांनी भेट घेतली. निमित्त होतं धनंजय मुंडे आजारी असल्याचा. सुरेश धस यांनी स्वतः जी माहिती दिली आहे त्यानुसार धनंजय मुंडे यांना दत्तामामा भरणे यांनी अचानक दवाखान्यात नेलं होतं आणि ते मला समजल्यामुळे मी बंगल्यावर जाऊन भेटून आलो. बंगल्यावर गेल्यानंतर तिथे मी जेवणही केलं. अर्धा तास साधारण बंगल्यावर चर्चा करून तब्येतीची विचारपूस केली. बंगल्यावर बाहेर तर कुणीही नव्हतं, त्यामुळे या भेटीची माहिती कुणी लीक केली याचा शोध घेतला पाहिजे असं धस म्हणाले.
पण धस म्हणाले त्यापेक्षा थोडीशी वेगळी स्टोरी यात आहे. धनंजय मुंडे यांना दवाखान्यात नेण्यात आलं होतं, याबाबत अजून कोणतीही खात्री होऊ शकलेली नाहीये. धनंजय मुंडे यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय आणि त्यामुळे उन्हात जायचं नाही असा डॉक्टरांचा त्यांना सल्ला आहे. धनंजय मुंडे सध्या घरी आराम करतायत आणि कोणाच्याही भेटीगाठी ते घेत नाहीयेत, अपवाद फक्त सुरेश धस यांचा. धनंजय मुंडे फक्त परवा रात्री पक्षाच्या बैठकीसाठी बाहेर पडले होते, ज्यात पक्षाच्या आगामी धोरणांवर चर्चा झाली आणि धनंजय मुंडे यांचा अजितदादांच्या कोर ग्रुपमध्ये समावेश करण्यात आला. सुरेश धस यांनी बावनकुळेंची मध्यस्थी यशस्वी झाल्याचा शिक्कामोर्तब करणारी ही सातपुडा या धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरची भेट होती. या भेटीनंतर मतदारसंघात परतण्यापूर्वी सुरेश धस यांनी आणखी एक महत्त्वाची भेट घेतली. सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंनंतर भेट घेतली ती देवेंद्र फडणवीस यांची. प्रदेशाध्यक्षांना भेटल्यानंतर धनंजय मुंडे यांची भेट घेतल्याचं धसांनी मुख्यमंत्र्यांना या भेटीत कळवल्याची माहिती आहे. याशिवाय जे जे आरोप केले होते त्याच्या चौकशीविषयी सुद्धा धसांनी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली. त्यावर चौकशी व्हायला पाहिजे असं धसांचं म्हणणं असल्याचं त्यांच्या जवळच्या लोकांनी सांगितलं. धनंजय मुंडे यांच्याविषयी आपण तलवार मॅन केली आहे हे जाणवू नये यासाठी फडणवीसांच्या भेटीनंतर धसांनी पुढे अजितदादांची भेट घेण्याचा प्रयत्न केला. या भेटीत ते धनंजय मुंडेंच्या चौकशीची मागणी करणार होते, ज्याची माहिती पुन्हा मीडियासमोर येऊन दिली जाणार होती. मात्र अजितदादांनी धसांना भेट नाकारली आणि पुढे जी माहिती दिली जाणार होती ती थांबवण्यात आली. या सर्व भेटी एकानंतर एक झाल्या त्या पूर्वनियोजित पद्धतीने, ज्या धनंजय मुंडेंसोबत मिटवून घेण्यासाठी वारंवार चर्चा करण्यात आली. मात्र याची माहिती बाहेर येईल याची सुरेश धस यांना कोणतीही कल्पना नव्हती. संभाजीनगरमध्ये एकाच वेळी एकीकडे बावनकुळे यांनी माहिती दिली आणि दुसरीकडे सुरेश धस यांनाही याबाबत प्रश्न विचारण्यात आला. बावनकुळेंनी माहिती दिली आहे यावर धसांना विश्वास बसत नव्हता आणि त्यामुळे उत्तर देतानाही ते गोंधळून गेले. नेमकी कोणत्या भेटीची माहिती समोर आली आहे, ही भेट सातपुड्यावरची होती की बावनकुळेंच्या बंगल्यावरची, याची माहिती देतानाही सुरेश धस गोंधळले. नंतर काही वेळातच पत्रकार परिषद घेऊन धसांनी भेटीची सविस्तर माहिती दिली. मात्र दोन भेटी झाल्याचं समोर आल्यानंतर त्यांचा पाय आणखी खोलात गेला. या सगळ्या भेटींवर तुम्हाला काय वाटतं? सुरेश धस यांनी भेट घेऊन चूक केली आहे का? त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण झालाय का? तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.